Good morning.
Good morning.
हे काय करताय?
सांबार.
वा, उकडत आहे भाज्या.
हम्म, तुम्ही लोक खात नाही ना.
अरे मलाई काढले, ती मलाई काढून दाखवा ना आपल्या व्ह्युअर्सला, कसे काढतात, किती जाडी मलाई येते दाखव. चपातीसारखी मलाई येते बघा एकदम
भाकरीसाठी.
भाकरीसारखी. हम्म. कुठलं दूध वापरता आपण हे? हा, अच्छा, अमूल बफेलो मिल्क.
हे बघा.
त्याच्यामुळे एवढी जाडी मलाई होते. आणि मग ह्याचं आता प्रणिता तूप बनवणार, कधी बनवणार?
उद्याच बनवणार, डबा भरला.
अरे वा, तूप बनवणार आहे. मस्त. ओवी कुठे गेली? अरे गुड मॉर्निंग. झाली झोप? काल तुम्ही मालिश केली ना, मला एवढा मस्त झोप लागली. Thank you Ovi.
Welcome.
हा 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 काय क्लायमेट आहे मस्त. पाऊस पडून गेल्यावरचं हे दृश्य आहे. कलर एकदम व्हायब्रंट होऊन जातात ना. हे बघ. पहिले चहा द्या ना यार, मग मला आंघोळीला जायचं आहे. अरे हे काय, हे खोलू?
हो.
घट्ट बसले. तुम्हीच खोला बाबा,
उलट ठेवलं म्हणून घट्ट बसलाय.
तुम्ही खोला.
काय घट्ट आहे त्याच्यात?
अरे वा, आज फुल साऊथ इंडियन मेनू. बापरे, फर्मेंटेशन जबरदस्त, वास पण मस्त येतो त्याला. तर माझी आंघोळ झाली आहे आणि नाश्ता रेडी होतोय. तोपर्यंत मी आता जातो इस्त्री. ए, तुमचं काय इस्त्रीला द्यायचंय? नाही ना? मी जातो, माझे शर्ट इस्त्री करून आणतो, कारण तो जो प्रोग्राम मी तुम्हाला सांगितला होता तो संध्याकाळी आहे. सो हे शर्ट घेऊन जाऊन इस्त्री करून येतो. पाय अजून खूप दुखतात आहे माझे. आ, परत खेप मारायची नाही मला. बघूया आता हे ते उभ्या उभ्या करून देतो का, कारण अं, परत आल्यावर मला जायचंय बाहेर. ऍक्च्युली मी एक ओवीला सरप्राईज देणार आहे. ओवी अं, भरपूर दिवसापासून, ऍक्च्युली तुम्ही माझी पहिली गाडी बघितली असेल, व्हाईट अर्टिगा, त्याच्यावर मी मागे मोठ्या अक्षरात मराठीमध्ये ओवीचं नाव लिहिलं होतं. पण अं, ही गाडी घेतल्यावर मी तसं तर ठरवलं होतं की हिला अं, काय करणार नाही, हिच्यावर काय लिहिणार नाही. पण नंतर मग मध्ये मला अं, असं वाटलं की नाही, आपण लिहिलं पाहिजे, कारण आपली एकुलती एक मुलगी आहे, लाडाची आहे आणि तिच्यासाठी नाही करणार तर कोणासाठी करणार. तिने मला बोललं पण होतं, पप्पा या गाडीवर माझं नाव का नाही? तर तेव्हा मला असं वाटलं की कोण महत्वाचं आपल्याला, गाडी का ओवी? म्हणून मी आज जाऊन गाडीवर आमच्या नवीन ओवीचं नाव लिहून येणार आहे. तिला मग आल्यावर दाखवणार आहे, बघूया तिचं रिॲक्शन कॅप्चर करणार आहे. सो बघत राहा ब्लॉग पुढे अजून काय येणार आहे. सर ये दो मार के दो ना फट से खडे खडे प्लीज. इथे पण आल्यावर थोडा वेट आहे, कारण अं, इकडे आल्यावर कळलं की अर्जंट कपडे इस्त्री करून देणारा वेगळा आहे आणि रेग्युलर कपडे करणारा वेगळा आहे. सो थांबायला लागेल.
ते आल्याबरोबर त्यांनी लगेच इस्त्री करून दिली, असा वेळ वाचला. हा, तर मगाशी हो बोलत होतो मी ओवीच्या गाडीवर नाव लिहायचंय. अ, पहिली गाडी व्हाईट होती म्हणून त्याच्यावर व्हाईटवर व्हाईटमध्ये लिहिलं होतं. तशी गाडी ब्लॅक आहे, तर विचार करतोय ब्लॅकमध्ये लिहू का व्हाईटमध्ये लिहू. ब्लॅक विथ व्हाईट बॉर्डर असं लिहायचा विचार चालू आहे. बघूया, तो जो असेल त्यालाच विचारेन कसं कसं चांगलं वाटेल. दुसरी गोष्ट, पावसाची मेहरबानी झाली पाहिजे, पावसाळ्यात लावता येणार नाही. चला आता जातो मी घरी, नाश्ता करतो आणि मग निघतो बाहेर. इडल्या रेडी आहेत मस्त. Not idli fan दो, मला डोसे आवडतात. डोसे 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 मी मेदूवडा.
डोसा आणि मेदू वडा ना.
आज हे सरदारजी बनलेत ओवी पुत्तर. मस्त दिसतंय रे. केस धुतले काय? चला आता नाश्ता करूया. रेडी आहे, पण पहिली प्लेट चालली आमच्या शेजाऱ्यांकडे, कारण तिकडे मान मान मानला खूप आवडतं ना, म्हणून हा नाश्ता पहिले चाललाय आमच्या शेजाऱ्यांकडे.
मान आहे, मानला खूप आवडतो, मानला खूप आवडतो म्हणा.
रोज उघडला
उघडा आहे.
भाभी. येस सर, हरिओम भाई, ये लीजिए. Good morning.
अरे वाह, गुड मॉर्निंग.
<laughs> अरे अंदर,
आजा अंदर आजा, अंदर आजा, आजा.
अच्छा अंदर ही रख देता हूँ. भाभी हेलो.
नहीं नाश्ता थोड़ी है बाहर.
अरे बाप रे. झालाय माझा नाश्ता रेडी, डोसे, चटणी आणि सांबार. तर मी याचा आस्वाद घेतो. मस्त. कुठे जायचीच गरज नाही मला बाहेर, सगळं घरीच मिळतं. मस्त झाला होता नाश्ता. Thank you so much. ऐका, मी आता चाललोय.
हम्म हम्म तिचा समोसा विसरू नका.
ओके, ओवीला सांगू नका. अच्छा, तिला समोसा पण पाहिजे ना.
ती कालपासून समोसा आहे.
हम्म.
आणि हा साखर आणा एक किलो.
इथे मी काहीतरी सांगायला होतं, तर मला कामं सांगितली जातात यार फालतू.
काहीतरी सांगायला येतं म्हणजे ते घरची सामान सांगतो आम्ही, थोडी आमचं पर्सनल सामान सांगतो.
हम्म. ओके, तर आता मी निघतोय आणि मी जाणार आहे नेहमीच्याच ठिकाणी, अं, जिकडे मी माझ्या बाकी गाड्यांचे स्टिकर लावले होते. होप ते दुकान उघडं असेल. पावसासारखं लक्षण झालंय. ॲटलिस्ट ते नाव लिहेपर्यंत तरी पाऊस नाही पडला पाहिजे. अरे यार, पाऊस चालू झाला यार. आता बघूया कसं होतं यार. मित्रांनो, मी फायनली पोचलोय इकडे M A art stadium shop. इथेच मी माझ्या पहिल्या गाडीचं पण केलं होतं. आता मी त्यांना परत डिझाईन दाखवली आहे तशीच. आणि इथे अं, हे ते दादा आहेत जे आता करून देतील मला. आता फॉन्ट इन प्रोग्रेस आहे. फायनली तो फॉन्ट मिळालेला आहे आणि मी ब्लॅकमध्येच ठेवतोय कारण गाडी ब्लॅक आहे, अं, तर विथ व्हाईट बॉर्डर. आणि मग माझ्या दोन्ही चॅनलची नावं पण टाकून देतो.
तर ओवीच्या नावासकट मी माझ्या इन्स्टा I D आणि यूट्यूब चॅनलचं पण नाव गाडीवर टाकून घेतोय, म्हणजे कसं जो येता जाता बघेल ॲटलिस्ट बघून सबस्क्राईब तरी करेल. याच्यावर नाव कोरलं गेलेलं आहे, तर दिसत नाही, डायरेक्ट आता गाडीवरच दाखवतो तुम्हाला. हळूहळू नाव दिसायला लागलं आता, तर गाडीवर कसं वाटेल माहित नाही. आधी यूट्यूबचं नाव लावून घेतोय, कारण मग नंतर मोठ्या नावाचा अंदाज घेता येईल. थोडं थोडं वर घ्या, हा बस. लागलंय माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आणि हा आता यूट्यूबचा लोगो. जरा खाली घ्या, बस.
चालेल एवढा गॅप गॅप चाल.
हा नाही, थोडं अजून आत घ्या, त्या साईडला, त्या साईडला, बस. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता हे लागलंय माझ्या इंस्टाग्राम I डीचं handle, Kokani family man Darshan. So ह्याला फॉलो करायला विसरू नका. मस्त. नाही आता फायनली लागतंय आमच्या ओवीचं नाव. चला thank you. आणि हे लागले आहेत तिन्ही नाव, ओवीचं saglachinmarathi माझं युट्यूब चॅनल आणि कोकणी फॅमिली मॅन दर्शन हे माझं इन्स्टा I D. कसं वाटतंय आता बघूया ओवीचं रिॲक्शन. चला, मिरर मधून पण रिफ्लेक्शन मस्त दिसतंय बघा ओवी. आता आधी जातो सीएनजी भरायला, कारण संध्याकाळी जायचंय ना. बापरे, सीएनजी ला भरपूर लाईन आहे, वेळ जाईल आपल्याला. तोपर्यंत जरा एडिटिंग करत बसतो. तर आता मी थांबलोय उस्मा सीएनजी पंप, सीएनजी फुल करून घेतो. पावसाने मेहरबानी केली बाबा, म्हणून ते स्टिकर पण लावता आलं नीट. आता हे पटापट उरकून लगेच घरी जाऊया आणि ओवीचं रिॲक्शन कॅप्चर करूया. चला मी आता घरी पोचणार आहे. हा ऍक्च्युली मी समोसा घेतलाय ओवीसाठी. जर ती विचारेल सरप्राईज काय आहे तर हे असं सांगेल. बघूया काय करते ती. हॅलो,
हॅलो.
एक्साइट झाली एकदम.
एक्साइट झाले बापरे, तिच्या एक्सपेक्टेशनला नसेल तर माझे वांदे होईल.
पहिले खाऊ एव्हरीबडी, पहिले
काय?
सरप्राईज, हे बघ सरप्राईज, समोसा.
ओ, हे काय? ओ,
Second surprise, first surprise.
Second सरप्राईज मोबाईल मध्ये दाखवतो.
ए नाही नाही, हेच सरप्राईज आहे.
हा?
अरे हो हो, हिला काय वाटलं?
मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये
दोन सरप्राईज असतात.
एक काम करा, डोळे बंद करा आता. नको, खाली जाऊन डोळे बंद करा. चला, नाही ह्याच्यात नाही, ह्याच्यात नाही,
नाही नाही, याच्यात दाखवतो.
खाऊन किती मग घेऊन जाते.
नाही राहू दे ते, ते काय चांगलं आहे. हो चला, चला लवकर.
तिचा हात धर नाही तर
तिचं तोंड बघ कसं झालंय बाबा. हिने एक्सपेक्टेशन एकदम हाय ठेवले. हा.
रस्त्यात हात धर नाही तर उड्या मारेल ती.
नाही नाही, मी हाय लई एक्साइटेड आहे बाबा. ओवी, जास्ती काय मोठ्या अपेक्षा करू नका बाबा. मी आता घेऊन चाललोय, पण ओवी काय विचार करते मला माहित नाही. <laughs> बाबा, सरप्राईज आवडेल ना तुम्हाला? आवडेल आवडेल. चला एक मिनिट, चला बंद करा डोळे. आणि खरोखर डोळे बंद करायचे, शूटिंग नाही करायची.
हा, बंद.
केले ना डोळे? बिलकुल म्हणजे बिलकुल उघडायचे नाही. इकडे या, इकडे असे उभे, ए ए असे उभे राहा, असे असे उभे राहा. ओके, डोळे बिलकुल उघडायचे ना. ओके, आता उघडा डोळे आणि आता टर्न मारा. काय केलं मी?
हे तुम्ही saglachinmarathi लिहिले आहे.
मग आवडलं की नाही आवडलं?
आवडलं.
मग तुम्हाला पाहिजे होतं ना?
हो.
नक्की ना? हेच एक्सपेक्ट करत होते का दुसरं एक्सपेक्ट करत होते? खरं सांगा मला आता.
हे हे करत होते.
हा, तुम्हाला काय वाटत होतं? आवडलं तुम्हाला नाव?
हो.
माझ्या ओवीचं नाव किती चांगलं दिसतं ना. मोठ पहिल्या गाडीवर होतं ना, इकडे बघा, पहिल्या गाडीवर होतं ना, म्हणून या गाडीवर पण दिलं.
हो.
आवडलं?
हा, saglachinmarathi.
काय काय ते पण आवडलं.
हो.
आणि इकडे पण लिहिलंय बघ, काय लिहिलंय?
Kokanifamilyman Darshan.
हा, हे तर लोकांसाठी लिहिलंय, पण हे हे मी माझ्यासाठी लिहिलंय, माझ्या ओवीचं नाव. कारण ओवी आहे माझी लक्ष्मी आहे. कोण आहे?
Lakshmi.
हा, तुम्ही आली म्हणून हे सगळं आलं, कळलं काय? Thank you Ovi.
Welcome.
अच्छा, मी thank you बोलायचंय.
Thank you.
<laughs> Very good. आवडलं ना ओवी?
हो.
आपण फोटो काढूया तुमचा. ओवी, आवडलं का नक्की?
हो पप्पा, मला खरंच खूप आवडलं.
आवडलं ना?
हो.
असं मला एकदम घाबरत होतो मी, तुम्हाला आवडेल की नाही आवडेल. हा, चला आता घरी जाऊन तो आज समोसा आणलाय तो खा.
हो.
ओके?
कोण डिसअपॉइंट? तू का ती?
नाही नाही, ती तर बोलते तिला आवडलंय.
आवडलं?
हो.
वाव, किती दिवसांनी नाव लिहिलं तुझं.
हम्म, नक्की आवडलं ना?
आणि अजून दोन काहीतरी लिहिलं.
हो, काय?
वाचलं. तिथे लिहिलं होतं kokanifamilyman darshan आणि तिथे लिहिलं होतं, तिथे युट्यूबचा एक लोगो काढला होता आणि तिथे लिहिलं होतं saglachinmarathi
हम्म,
आणि मध्ये मध्ये एकदम मोठं नाव.
हे सरप्राईज Ovi, किती दिवसांनी तुझं नाव लिहिलं.
मस्त. मग हे सरप्राईज होतं.
किती मागे लागून लागून करून घेतला आता त्यांनी.
तर ओवी, मी मला तरी वाटतं ओवीला आवडतं. ओवीचं रिॲक्शन एकदम ड्युअल रिॲक्शन होते, मला समजत नव्हतं ती वेगळं काय एक्सपेक्ट करत होती का काय, पण आहे ना, वेगळं काहीतरी एक्सपेक्ट करत
ती वेगळं एक्सपेक्ट करत.
नाही.
होती.
मग?
नाही, नक्की आवडलं?
नक्की.
ओके, तर आता हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. एंड नाही करतोय मी, म्हणेन हा ब्लॉग आता इथेच थांबवतोय. संध्याकाळचा ब्लॉग संध्याकाळी, तो नक्की बघायला विसरू नका. आणि आता बघूया
दुसऱ्या भागात.
चला.